चौथावा तर्पण युवा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर्पण फाउंडेशनतर्फे तरुणाईच्या अद्वितीय यशाचा आणि योगदानाचा सन्मान करून आणि त्यांचा गुणगौरव करून त्यांना प्रेरणा देण्यासाठी दरवर्षी तर्पण युवा पुरस्काराचे आयोजन करण्यात येते. या सोहळ्यात अनेक राजकीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं आहे.
आम्ही बालगृहामध्ये सुद्धा आता 18 वर्षापर्यंतची जी वयोमर्यादा आहे ती 21 वर्षापर्यंत वाढवण्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव तयार करत आहोत. कारण जसा उल्लेख आपण केला की 18व्या वर्षी ज्या वेळेला ही मुलं बाहेर पडतात त्यावेळेला ती ब्लँक असतात. म्हणजे बऱ्याचशा वेळेला म्हटलं जातं की आपण एका कुंपणामध्ये राहिलो की त्या कुंपणाच्या बाहेर आपल्याला अचानक टाकलं की आपल्याला माहीत नसतं की आपण कशा पद्धतीनं त्या जगामध्ये आपण वावरायचं, आणि हीच परिस्थिती होत असते. शेवटी एका कुटुंबामध्ये वाढलेलं जे लेकरू असतं त्याला त्याच्या आई वडिलांची साथ असते, त्यांचा आशीर्वाद असतो, त्यांचं गायडन्स असतं. वेळोवेळी जरी ते लेकरू पडलं तरी उचलायला त्याचे वडील पहिल्यांदा त्याला त्या ठिकाणी जात असतात. पण ही जी अनाथ बालकं असतात यांना खऱ्या अर्थानं कोणच गाईड करायला नसतं, आणि म्हणून 18व्या वर्षी ज्या वेळेला ते बाहेर पडतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यांच्या संघर्षाची सुरुवात होत असते. म्हणून आपण तोही एक वयोमर्यादा वाढवण्याचा एक सकारात्मक आपण प्रस्ताव तयार करत आहोत. मला खात्री आहे शासनाची त्याला निश्चितपणाने मान्यता मिळेल.
पडलेल्या 18 वर्षावरच्या अनाथांमध्ये काम करणारी एक NGO आहे आणि आम्ही मुलगा जेव्हा बालगृहातनं बाहेर पडतो तेव्हा त्यांचा IQ EQ test करतो, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग करतो, राहण्याची व्यवस्था करतो, जेवणाची व्यवस्था, शिक्षणाची फी भरतो. पण आमच्या या जर्नीमध्ये आम्हाला लक्षात आलं की समाजामध्ये अशी काही बालगृहातनं बाहेर पडलेली मुलं आहेत की जी समाजासाठी काम करतात, केवळ स्वतःसाठी काम नाही करत. मग अशा लोकांना प्रेरणा मिळावी आणि अशा लोकांपासून प्रेरणा मिळावी म्हणून गेल्या 4 वर्षापासून आम्ही तर्पण युवा पुरस्कार देतो आणि यावर्षी आम्ही 3 जणांना पुरस्कार दिला आहे. पहिला पुरस्कार हा व्यक्तीच्या माध्यमातून आहे, दुसरा संस्थेच्या माध्यमातून आहे आणि तिसरा संवेदना या अंतर्गत दिलेला आहे. गायत्रीताई पाठक पटवर्धन म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून ही माझी लेक बालगृहातनं बाहेर पडलेली आहे. एक प्रतितयश पत्रकार आहे.
बालगृहातनं बाहेर पडलेल्या मुलांसाठीचा अभ्यास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बालगृहातनं बाहेर पडलेल्या ज्या माझ्या लेकी लग्न होऊन गेल्या आहेत अशा लेकींमध्ये 3 वर्षापासून माहेरवाशीण नावाचं एक अभियान चालवते, तिला आम्ही यावेळेस पुरस्कार दिलाय. तर दुसरा पुरस्कार जो आहे तो अशोक देशमाने म्हणून आहे. IT profession असलेली व्यक्ती एक स्नेहवन नावाची अतिशय चांगली संस्था आळंदीच्या जवळ चालवते, त्यांना मी संस्थेच्या अंतर्गत पुरस्कार दिलाय. आणि वाघ वहिनी ज्या आहेत त्यांना मी संवेदनाच्या अंतर्गत पुरस्कार दिला, ज्या मतिमंद अनाथांमध्ये काम करतात. असे 3 पुरस्कार तर्पण फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले.
सर, तुम्ही सरकारमध्ये आहात, याच लोकांना अजून शासनाच्या माध्यमातून काही स्कीम या उपक्रम व्हावे म्हणून काय आपला प्रयत्न असतो?
मुळामध्ये तर्पण फाउंडेशन सरकारच्या सोबत काम करते. आमचे 3 MOU सरकारसोबत झालेले आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 1% आरक्षण मिळालं, त्या आरक्षणाचा फायदा घेऊन कित्येक अनाथ मुलं आता प्रशासकीय सेवेमध्ये आलेले आहे. आणि आता यापुढे म्हाडांच्या जागेपासून तर मुलांना फ्री एज्युकेशन पर्यंत आणि फ्री एज्युकेशन पासून तर मुलांना रिसर्च करेपर्यंत अनाथ मुलांना संधी मिळावी असा आम्ही प्रयत्न करतो.
या सगळ्या माध्यमातून तर्पणचे जे कार्य आहे ते इतरांपर्यंत जावं आणि ती आपल्यापर्यंत पोहोचवावं म्हणून काय संदेश द्याल?
आम्ही आता देशभरामध्ये चाललो आहे. तर्पण फाउंडेशन सध्या महाराष्ट्रामध्ये काम करते. अन्नपूर्णा देवींच्या सोबत आमची केंद्रामध्ये मिटिंग झाली आणि त्या मिटिंग नंतर आता सेंट्रल गव्हर्नमेंट आणि तर्पण फाउंडेशनचा MOU पुढच्या महिन्यात होतोय आणि त्या माध्यमातून आता आम्ही देशभरामध्ये चाललो आहे.
मी 2012पासून मी पत्रकारितेत असल्यापासून ह्या ॲडव्होकसीवर काम करते 18 वर्षानंतरच्या मुलांच्या प्रश्नांसंदर्भात. 2012ला सुप्रीम कोर्टात याचिकेनंतर ॲडव्होकेट अनमुलेंनी ती याचिका सबमिट केलेली होती. त्यानंतर अनाथ आरक्षण आणि या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेतला, संघटित करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या बालगृहातल्या मुलांनी केला आणि त्या अनुषंगाने भाजप सरकारच्या काळामध्ये 2018ला आरक्षण मिळालं. पण आम्ही तिथे थांबलो नाही, कारण आरक्षणानंतरचा पुढचा टप्पा होता अंमलबजावणीचा. त्या अनुषंगाने आम्ही काम करत राहिलो. पण ह्या मुलांना संघटित करणं, मुलींना संघटित करणं हे जास्त महत्त्वाचं होतं. त्यामुळे आम्ही दरवर्षी राज्यव्यापी माहेरवाशीण मेळावा घेतो की ज्या 18 वर्षानंतरच्या मुली लग्न न करून बाहेर पडलेल्या आहेत त्या मुलींसाठी आम्ही 18 ते वयवर्ष 70 या वर्षापर्यंतच्या आमच्या अनाथ माहेरवाशिणी एकाच डायसवर येतात. 5 दिवस त्यांचं आम्ही माहेरपण करतो. त्याच्यामध्ये विमेन एम्पॉवरमेंट आणि अनाथ आरक्षण, अनाथ ओळखपत्र अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह असतो. आणि गेले 3 वर्ष आम्ही हे करतोय आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद येतोय. जवळजवळ 250-300 मुली आणि त्यांची लहान मुलं येतो, त्यांचं माहेरपण करतो. आणि ते करत असताना ह्या मुलींचे प्रश्न सातत्याने समाजासमोर मांडणं, प्रशासनासमोर मांडणं हे आमचं काम आहे. आणि त्या कामाला तर्पण संस्थेनं आम्हाला सन्मान केला, त्याबद्दल मी तर्पण संस्थेची आभारी आहे.